आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह 54 सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, बेरीज 13 येईल अशा संख्यांच्या 3 जोड्या कंसाचा उपयोग करून लिहा, त्यावरून 3 वेगवेगळ्या समानता लिहा. आपल्याला 13 बेरीज येईल अशा 3 जोड्या घ्यायच्या आहेत. पहिली जोडी आहे 8 अधिक 5, 8 आणि 5 13. त्यानंतर दुसरी जोडी आहे 6 अधिक 7, 6 आणि 7 13. आणि तिसरी जोडी आहे 10 अधिक 3, 10 आणि 3 13. या ठिकाणी तुम्ही दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या संख्या घेऊ शकता, फक्त त्यांची बेरीज 13 आली पाहिजे. आपण 3 जोड्या लिहिलेल्या आहेत. आता पुढे काय सांगितले, त्यावरून 3 वेगवेगळ्या समानता लिहा. आता या संख्या आपण 8 अधिक 5 बरोबर 6 अधिक 7 असंही लिहू शकतो आणि मग दोन्हींच्यामध्ये बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे 8 अधिक 5 केलं तरी 13 होतं आणि 6 अधिक 7 केलं तरी त्यांची बेरीज 13 होती. त्यानंतर 6 अधिक 7 बरोबर 10 अधिक 3, 6 आणि 7 13, त्यांची बेरीज 13 येईल आणि 10 आणि 3 यांची बेरीजसुद्धा 13 येईल. त्यानंतर 8 अधिक 5 बरोबर 10 अधिक 3, 8 अधिक 5 13 आणि 10 आणि 3 सुद्धा 13, म्हणजे यामध्ये उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहे. यानंतर प्रश्न दुसरा आहे, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार यापैकी प्रत्येक क्रिया करून 18 ही संख्या मिळेल अशा संख्यांच्या 4 जोड्या लिहा, त्यावरून 4 वेगवेगळ्या समानता लिहा. तर आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यापैकी प्रत्येक क्रिया करून त्यांचं उत्तर 18 येईल अशा 4 जोड्या लिहायच्या आहेत. आता आपण आधी बेरीज ही क्रिया करू आणि 18 ही संख्या मिळवू. बेरजेमध्ये 9 अधिक 9, 9 आणि 9 18 होतात. या ठिकाणी तुम्ही संख्या बदलूही शकता, फक्त उत्तर 18 आलं पाहिजे. आता वजाबाकी करू. वजाबाकीमध्ये 21 वजा 3 केलं तर उत्तर 18 येते. आता गुणाकार करू. कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार 18 यायला पाहिजे. त्यानंतर गुणाकारामध्ये 6 गुणिले 3 केलं तर उत्तर 18 येते. आता भागाकारमध्ये बघू. 36 भागिले 2 केलं तर उत्तर 18 येतं. आता आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार करून 18 ही संख्या मिळवली. आपण 4 जोड्या लिहिलेल्या आहेत. आता 4 वेगवेगळ्या समानता बघू. समानता म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू दोन्ही समान असल्या पाहिजेत. यामध्ये 9 अधिक 9 केलं तरी 18 येईल आणि 21 वजा 3 केलं तरी उत्तर 18 येईल. यानंतर 21 वजा 3 केलं तरी उत्तर 18 येईल आणि 6 गुणिले 3 केलं तरी 6 त्रिक 18, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू दोन्ही समान आहेत. त्यानंतर 6 गुणिले 3 केलं तरी उत्तर 18 येईल आणि 36 भागिले 2 केलं तरी उत्तर 18 येईल. उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहेत. यानंतर 36 भागिले 2 केलं तरी 18 दोन्ही 36, 2 18च उत्तर येईल आणि बरोबर 9 अधिक 9, 9 अधिक 9 केलं तरी त्यांची बेरीज 18च येईल, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की क्रिया कोणतीही असली तरी उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहेत.
आपला उदाहरण संग्रह 54 सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.